नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला कन्स्ट्रक्शनमध्ये perpendicular bisector of segment सांगणार आहे. तर उदाहरण घेतले आपण, draw a perpendicular bisector of segment AB is equal to 8 centimeter. तर अगोदर काय करायचं आहे? 8 सेमीची एक रेघ काढायची आपल्याला सेगमेंट. त्याला नाव द्यायचं आहे AB. Segment ABचे A and B हे एंड पॉईंट असतात. आता आपल्याला घ्यायचे कंपास. ते विदाऊट पेन्सिल टोक एका एंड पॉईंटवर ठेवायचे. नियर अबाउट अंदाजे अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचे. अर्ध्यापेक्षा जास्त अंतर झालं आणि काय करायचे, वरच्या बाजूनं आणि खालच्या बाजूनं अशा पद्धतीनं चाप मारायची. आता हे अंतर बदलायचं नाही, बीवर ठेवायचं दुसऱ्या एंड पॉईंटवर आणि या चापला क्रॉस करायचे अशा पद्धतीनं. या ठिकाणी काय करायचे, हे जे एंड पॉईंट आपण जे जोडले ते पॉईंट करून घ्यायचे असे आणि ह्याला आता स्केलच्या साहाय्यानं जोडायचे. या पॉईंटला, क्रॉस पॉईंटला नाव देऊ आपण पी आणि ह्याला नाव देऊ क्यू. आता हे PQ line perpendicular bisector आहे का आपल्याला चेक करायचे. आता चेक करण्यासाठी काय करायचे आपल्याला, अगोदर या ठिकाणी जो पॉईंट मिळतो आपल्याला, याला आपण नाव देऊ एम. या ठिकाणी हा कोन आपल्याला जो अँगल आहे तो 90 डिग्री मिळाला पाहिजे. इथे असं मोजायचे आपल्याला, हा 90 डिग्री अँगल मिळतो आपल्याला. इथं म्हणायचे म्हणून कोन PMB is equal to 90 degree. आणि नंतर आपल्याला या ठिकाणी AM आणि MB हे सारखे पाहिजेत, तर आपण मोजून घेऊ. हे 8 सेमीचा काढला आपण, तर आपल्याला हे चार चार भरायला पाहिजेत. हे 4 सेमी, हे 4 सेमी. म्हणून या ठिकाणी जर पाहिलं आपण तर याला असं लिहायचं आपल्याला, SEG AM is equal to 4 cm, SEG segment BM is equal to 4 cm. So segment AM is equal to segment BM. Number 2, आणि म्हणून बाय 1 अँड 2 जर पाहिलं आपण तर एकमध्ये हा PMB 90 असल्यामुळे हा लंब झाला आणि हे दोन सेगमेंट, एका सेगमेंटचे दोन समान भागले झाल्यामुळे बायसेक्ट झालं. म्हणून म्हणायचं line AB is perpendicular bisector of SEG AB. धन्यवाद.